ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांसाठीच आनंदाची बातमी आहे. मान्सून महाराष्ट्राच्या वेशीवरती येऊन पोहोचलेला आहे. मान्सूनने तळकोकणामध्ये वर्दी लावलेली आहे. सिंधुदुर्गाच्या सीमेवरती हा पाऊस जोरदार सुरू झालेला आहे. यंदाच्या मान्सूनच्या पावसाची पहिली दृश्य माझाच्या हाती लागलेली आहेत. दरम्यान सिंधुदुर्गाच्या वेंगुर्ल्यामध्ये हजेरी लावल्यानंतर मान्सूनने दक्षिणेकडच्या राज्यांच्या दिशेने प्रवास सुरू केल्याची माहिती मिळतेय. पुणे वेधशाळेनं ही माहिती दिली आहे. आता पुढच्या बहात्तर तासात मान्सून परत एकदा कोकणच्या दिशेने सक्रिय होईल आणि पुढच्या दोन ते तीन दिवसात हा मुंबईमध्ये देखील पोहोचेल असं बोललं जात आहे.
मान्सून की वर्तमान स्थिति अच्छी है. आज कुछ और उत्तर की तरफ मान्सून बढ़ा है. अभी भी आज हमने गोवा मतलब कवर किया है, मान्सून पूरा गोवा कवर कर लिया है और कोंकण के दक्षिणी टिप को वेनेगुरुला एक जगह है, वहाँ से होते हुए दक्षिणी कर्नाटका के हिस्से चित्रदुर्ग होते हुए तमिलनाडु रायलसीमा होकर के ये लाइन बढ़ रही है. वो लाइन आप देख सकते हैं. और अगले बहत्तर घंटे में हम उम्मीद कर रहे हैं कि महाराष्ट्र के कोंकण की और भाग, मध्य महाराष्ट्र के भाग या रायलसीमा में मान्सून प्रवेश करेगा.
इकडे धुळ्यामध्ये जोरदार बरसलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे पांझरा नदीला मात्र पूर आलेला आहे आणि त्यामुळे सुरत नागपूर महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. पावसामुळे ठिकठिकाणी झाडं कोसळण्याच्या घटना घडल्या आहेत. लातूरमध्ये काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे जाळवळाचा पूल वाहून गेलेला आहे. वीस गावांचा त्यामुळे संपर्क तुटला आहे.